सोलापुरातील काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून मुस्लिम समाज आणि मोची समाजाच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपला दावा सांगितलाय. आताच शहराध्यक्ष चेतन नरोटे हे सुद्धा शहर मध्यमधून इच्छुक म्हणून पुढे आले आहेत. अध्यक्षांनी उमेदवारी अर्ज मागणी केल्याने या मतदारसंघात आता चांगलीच रंगत वाढल्याचे पाहायला मिळत आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्याकडे काँग्रेस भवन येथे सुपूर्द केला. अध्यक्ष चेतन नरोटे हे मोटारसायकल रॅलीवर काँग्रेस भवनमध्ये आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शहराध्यक्षांनी भव्य असे शक्ती प्रदर्शन करून काँग्रेसच्या हक्काच्या शहर मध्य या मतदारसंघावर आपला दावा केलाय. यावेळी किसन मेकाले, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, उस्मान सय्यद, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अमोल भोसले, भीमाशंकर टेकाळे, देवाभाऊ गायकवाड, एन के क्षीरसागर, कोमारो सय्यद, महादेव एरणाळ, दिगंबर मेटकरी, पांडुरंग पुट्टा, अप्पासाहेब सलगर, बसवराज मैत्रे, दशरथ सलगर, रुपेश गायकवाड, तिरुपती परकीपंडला, गणपत गवळी, पृथ्वीराज नरोटे, तुकाराम महाराज देवकते, हमीद शेख, अप्पा हडचर, भारत शिंदे, विजू पिसे, लक्ष्मण जगताप आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.